नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लाईफस्टाईल विद यश, या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला चार दिशांचे महत्त्व डॉक्टर प्रियंका भंडारी मॅडम या प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ व वास्तुतज्ञ आहेत, या तुम्हाला समजून सांगतील. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. ज्यांना कोणाला काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील किंवा ज्योतिषशास्त्राविषयी काही प्रश्न असतील तर त्यांनी अवश्य प्रश्न विचारावे. वास्तुशास्त्रातील मार्गदर्शन देखील या मॅडम तुम्हाला करणार आहेत. तरी सर्वांनी अवश्य हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणीतरी लाईव्ह आलेला आहे. नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. थोड्याच वेळात प्रियंका भंडारी मॅडम आपल्या संघ लाईव्ह येत आहेत. तरी तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांना तुम्ही अवश्य विचारू शकतात. नमस्कार, हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्लीज तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा आणि हाय. सर्वजण लाईव्ह आलेले आहेत पण एक सुद्धा कमेंट मध्ये विचारत नाही. प्लीज जास्तीत जास्त कमेंट्स करा, जास्तीत जास्त प्रश्न विचारा, जेणेकरून प्लीज तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा. हॅलो, नमस्कार. कोणीतरी आलंय, मी 2 मिनिटं विचारून होतो. कोणाकडे यायचं सर? कोणाकडे यायचं?
मला जनरेटरला भेटायचं.
जनरेटरला भेटायचं.
तुमचं इकडे
का?
ते काय नाव आहे त्याचं?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सॉरी तुम्हाला डिस्टर्ब झाल्याबद्दल. तरी सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले आपण लाईव्ह आलेलो नाहीये, तरी सर्वांनी प्लीज कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कुठून बोलताय? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. कुठून बोलताय आपण? प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी संगमनेरमधून बोलतोय, संगमनेर महाराष्ट्रामधून बोलतोय. नमस्कार, सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंटमध्ये सांगा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण संध्याकाळी लाईव्ह मध्ये. सॉरी.